अ, पुण्याचा विषय निघालेला आहे. तुम्ही पर्वतीच्या आहात त्यामुळे अर्थातच पुण्यावर अ, थोडा फोकस हा अधिकच आहे. पण पुणं फार अ, झपाट्यानं वाढतंय, वेगानं वाढतंय, आकारानं देखील मोठं आहे मुंबईच्या तुलनेमध्ये आणि ग्रोथ रेटमध्ये मग I T industries असो किंवा हॉटेल कल्चर असो, इतर सगळ्या गोष्टींमध्ये किंवा अ, मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस असो, ह्या सगळ्यामध्ये पुणं खूप वाढतंय.
हां. हो.
त्यामुळे अर्थात जिथे मोठे कॉम्प्लेक्स आहेत, पुन्हा नागरी ज्या सुविधा देणं आलं, ह्या सगळ्या गोष्टींचा कॉम्प्लेक्स किती आहे?
हो. अ, पुण्याला सांगू का, खूप स्कोप आहे. म्हणजे आता ग्रोथ हब डिक्लेअर केल्यानंतर आम जो आराखडा तयार करतो त्याच्यानुसार पुणं सर्वात तर मोठं एज्युकेशनल हब होऊ शकतं.
हम्म. नक्कीच.
पुणं इंडस्ट्री हब ऑलरेडी आहे.
येस.
पुण्याला जेवढे रिसोर्सेस आहेत, मी तर म्हणेन की आत्ता मुंबईपेक्षा पण पुण्याला जास्त रिसोर्सफुल आहे इंडस्ट्री वाढण्याच्या दृष्टीने, मेडिकल टुरिझम वाढण्याच्या दृष्टीने. आणि कारण पुण्याची एक सांस्कृतिक जे आहे, पुणं सांस्कृतिकच्या दृष्टीने, कल्चरलच्या दृष्टीने, पुण्यामध्ये जे सगळे आपण म्हणतो की मोठे मोठे लेखक, हे ह्या दृष्टीने जर बघितलं तर पुणं हे सर्व गुण संपन्न आहे.
समृद्ध आहे.
आणि त्यामुळे आपण तिथे खूप मोठा आता विकास करू शकतो.
<laughs>
पण माझ्या मते विकास म्हणजे नुसता हे नाही की आम्ही मोठ्या बिल्डिंग उभ्या केल्यात, आम्ही खूप मोठं हे, नागरिकांना तिथे राहणं हे सुलभ आणि सोपं झालं पाहिजे आणि छान वाटलं पाहिजे. ह्या दृष्टीने पण मला वाटतं जेव्हा आपण एखाद्या शहराची ग्रोथ करतो ते होणं जरुरी आहे. कारण जसं आपण कुठेही बाहेर गेलो तर आपण पहिली गोष्ट काय मार्क करतो की अरे स्वच्छ आहे, छान आहे, इथे किती मस्त वाटते रस्त्यावर फिरायला. तर तसं फिलिंग लोकांना आलं पाहिजे, त्या दृष्टीने ही ग्रोथ व्हायला पाहिजे असं.
खरंय.